अमळनेर पालिकेच्या निवडणुकीसाठी पंधरा रोजी सदस्यपदासाठी सदुसष्ट अर्ज दाखल झाले असून अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या नगराध्यक्ष पदासाठी दोन अर्ज दाखल करण्यात आले असून यात गुणवंत सुरेश वाघ, राधा संजय पवार यांनी अर्ज दाखल केले. नगरसेवक पदासाठी आतापर्यंत एकशे एकोणीस तर नगराध्यक्ष पदासाठी पाच अर्ज दाखल झाले आहेत. पंधरा रोजी नगरसेवक पदासाठी शालिनी कदम, कविता राजपूत, गुलाम कादर, अब्दुल रशीद, देवेंद्र कांबळे, नूतन पाटील, अफसाना खाटीक, शोभाबाई गढरे, राज संदानशिव, मनीषा संदानशिव, इब्राहिम हबीब खाटीक, अभिजित बिराडे, नंदा संदानशिव, सुनंदा मोरे, छाया बिराडे, नावीद शेख, श्रीराम चौधरी, सय्यद मिसबाह मनाजीर अली, सय्यद आफरीन आबिद, दीपक चौगुले, अविनाश जाधव, योगिता कापडणेकर, दीपक पाटील, सचिन पाटील, पंकज चौधरी, सचिन कासार, सुवर्णा चौधरी, हर्षदा गुरव, मनीषा मराठे, स्वाती परदेशी, सुयोग धनगर, नजीम खान, अरीफ खान मेवाती, संदीप भोई, शेख नसरीन बी युनुस, शेख अब्दुल कादर इब्राहिम, शेख जमीलाबी, अब्दुल कादर शेख, शेटे ज्योती, ज्योती महाजन, भाग्यश्री चव्हाण, स्वप्ना पाटील, रणजित पाटील, अनिता लांबोळे, भूषण साळुंखे यांनी अर्ज दाखल केले. अमळनेर शहरातील श्रीमती द्रौरा कन्या शाळेला क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांचे नातू अमित आझाद व पत्नी नेहा आझाद यांनी भेट दिली. मुख्याध्यापिकांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. अमित आझाद यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत क्रांतिकारी इतिहासातील तेजस्वी परंपरेची उजळणी केली. वंदे मातरम, भारत माता की जय, इंकलाब जिंदाबाद हे घोषवाक्य राष्ट्रभावनेला पेटवणारे असून आजही तेवढीच ऊर्जा देतात, असे त्यांनी सांगितले. यावेळी कमलेश कुलकर्णी, आनंद चव्हाण, कौशल परदेशी, सचिन खोरे व संकेत मांडे उपस्थित होते. सूत्रसंचालन डी एन पालवे यांनी केले तर आभार पर्यवेक्षक एस एस वाघ यांनी मानले. अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यालयात आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत लोककलावंत बापूराव सोनवणे यांनी आपल्या गीतातून स्वच्छता, हागणदारीमुक्त गाव शहर, शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. सोनवणे यांनी सादर केलेल्या लोकगीतांनी विद्यार्थ्यांना खळखळून हसवले. मुख्याध्यापक एस बी पाटील यांनी सोनवणे यांचे स्वागत केले. चला तर पाहूया.
उठ रे बाळा ने भरणे शाळा, उठ रे बाळा ने भरणे शाळा, या पोरे उन्हात बलवाली, जाव घेत तो नाही येत आणि जे सांगी मस्त गे जाव घेत तो नाही येत आणि जे सांगी मॅडम ले जब शाळा टाईम बस तब जावाना जीव नाही वस जब शाळा टाईम बस तब जावाना जीव नाही वस मला नाही पाटीने मला नाही पुस्तक कसं जाऊ शाळेले जाव घेत तो नाही येत आणि जे सांगी मस्त गे.
अमळनेर येथील खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयात माझे जीवन माझे शिक्षण या विषयावर सुधीर वाघुलदे यांच्या विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रभारी प्राचार्य डॉक्टर एच डी जाधव उपस्थित होते. या प्रसंगी सिनेट सदस्य doctor Dheeraj Vaishnav, doctor Sandeep Nerkar, doctor Dhananjay Chaudhari, doctor Amit Patil, प्राध्यापक मिलिंद ठाकरे, डॉक्टर निलेश पवार यांच्यासह विद्यार्थी, पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर विजय तुंटे यांनी केले तर आभार डॉक्टर जितेंद्र पाटील यांनी मानले. अमळनेर तालुक्यातील एकलहरे शेत शिवारातून अज्ञात चोरट्याने तीन हजार आठशे मीटर लांबीची विद्युत तार चोरून नेल्याची घटना दहा नोव्हेंबर रोजी उघडकीस आली आहे. या प्रकरणी महावितरणचे वरिष्ठ तंत्रज्ञ प्रमोद पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शेतातील विजेची तार चोरून नेल्याबाबत एकलहरे येथील शेतकऱ्याचा फोन आल्याने प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहिले असता एकवीस गाळ्यावरील थ्री फेज लाईनवरील तीन हजार आठशे मीटर लांबीची व एकवीस हजार रुपये किमतीची ॲल्युमिनियमची विद्युत तार अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याचे दिसून आले. या प्रकरणी मारवड पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल मुकेश साळुंखे हे करीत आहेत.